आजचा माझा दिवस सुरू झाला अगदी पहाटे 5:30ला. बाहेर अजून पूर्ण अंधार होता, पण त्यातही एक शांतता, एक ताजेपणा जाणवत होता. आणि हीच ती वेळ आहे जिथून माझा डिसिप्लिन सुरू होतो. मग मी तसाच उठून बाथरूमकडे गेलो आणि ब्रश करायला सुरुवात केली. ब्रश करून झाला, चेहरा फ्रेश केला, बाहेर आलो आणि टॉवेलने चेहरा पुसला. सकाळची फ्रेश हवा आणि चेहऱ्यावरचं थंड पाणी ही एक छोटी पण माइंड फ्रेश करणारी प्रक्रिया आहे. आता रोजच्या रुटीनप्रमाणे मी माझा टी शर्ट घातला, बेडरूममध्ये जाऊन कॅप घेतली, जिम बॅग पाहिली, सगळी गोष्ट प्रॉपर आहे का नाही हे नीट बघितलं आणि मग आहे अशी बॅग खांद्यावर घेऊन मी निघालो खाली. फर्स्ट फ्लोअर तर एकदम शांत, सगळं स्थिर. काल मी इथेच बदाम भिजत ठेवले होते. भिजवलेले बदाम म्हणजे माझा छोटासा मॉर्निंग सुपरफूड आहे. ते मी हातात घेतले आणि एक एक खायला सुरुवात केली आणि त्यासोबतच दिवसाची पहिली एनर्जी मिळाली. आणि हे सगळं करत असताना मनात विचार येत होता, बॉडी बिल्डिंग करायची असेल तर छोट्या छोट्या सवयी खूप मोठ्या भूमिका निभावतात. बदाम खाऊन झाल्यावर आता माझा प्री वर्कआउट ड्रिंक करण्याची वेळ झाली होती. शेकर घेतला आणि त्यामध्ये 350 ml पाणी घेतलं, BCAA powder टाकली आणि शेक केलं. आता BCAA powder मी का घेतो? कारण मला वर्कआउटमध्ये एनर्जी ड्रॉप नको असते. मसल्स थकलेत तर वर्कआउट अर्धवट राहतो. BCAA पावडरमुळे माझी रिकव्हरी फास्ट होते. सेट्स दरम्यान स्टॅमिना टिकतो आणि वर्कआउटनंतर थकवा खूप कमी वाटतो. शेकर परफेक्ट मिक्स झाल्यावर मी बाहेर आलो आणि माझं जॅकेट घेतलं, कारण थंडी तर खूप आहे, त्यामुळे जॅकेट घातल्याशिवाय पर्याय नाही. मग मी जॅकेट घातलं आणि तसंच दरवाजा ओपन करून बाहेर चाललो. बाहेर माझी सायकल शांतपणे उभी होती. बाहेर तशी थंडी पण खूप होती. तशीच सायकल घेतली आणि मी आता चाललोय जिमला. जिममध्ये आल्या आल्या मी शूज प्रॉपरली नीट घातले आणि मग मी चाललो माझ्या पुढच्या वर्कआउटसाठी. वर्कआउटचा स्टार्ट माझा वॉर्मअपपासून होतो. वॉर्मअप म्हणजे माझ्या शरीरासाठी गुड मॉर्निंगच आहे. प्रत्येक स्टेप आपल्याला लेफ्ट व राईट अशी करायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या हाताच्या मनगटाचा वर्कआउट नीट होईल.
वॉर्मअप करत असताना मला नेहमी एक विचार येतो, वर्कआउट हेवी असो किंवा लाईट, शरीर आपला पार्टनर आहे, त्याची काळजी घेणं आपली जबाबदारी आहे. मान पूर्ण left to right, right to left आपल्याला अशी पूर्ण फिरवायची आहे, ज्याच्यामुळे तुमचे मानेचे वर्कआउट नीट होऊन जाते. वॉर्मअप झाल्यावर मी एक छोटा प्री ॲक्टिवेशन ॲब्स वर्कआउट केला, ज्यामुळे माझे ॲब्स क्रंच होतील. थोडं जम्पिंग केलं, ज्यामध्ये प्रत्येक जंप मिळून 30 स्टेप्स केल्या, ज्यामुळे फुल बॉडी गरम झाली. फर्स्ट आपला असणार आहे Deadlift. हा वर्कआउट पाठीचा कणा मजबूत करतो. फॅट लॉस आणि मसल गेन दोन्हीसाठी बेस्ट आहे. यामुळे आपल्याला कोणतीही जड वस्तू उचलताना त्याचा फायदा होतो. Deadlift हा वर्कआउट करत असताना आपल्याला बॅक पूर्ण स्ट्रेट ठेवावी लागते आणि गुडघ्यातून आपल्याला खाली बसायचं आहे आणि उठायचं आहे. याच्यामुळे आपला पाठीचा कणा पूर्ण स्ट्रेट आणि मजबूत होतो. Deadlift झाल्यानंतर सेकंड वर्कआउट असणार आहे आपला टी बार रॉ. हा एक्सरसाइज अप्पर बॅकला शेप देतो. याचे 3 सेट्स करणे आवश्यक आहेत. टी बार रॉ झाल्यानंतर थर्ड वर्कआउट असणार आहे आपला सीटेड CableRow. या वर्कआउटमुळे बॅक साईज वाढण्यासाठी आणि व्ही शेप तयार करण्यासाठी खूप मदत होते. हा वर्कआउट खूप इफेक्टिव्ह आहे. जितकं वेट जमेल तितकंच वापरावं. सीट CableRow हा वर्कआउट झाल्यानंतर मी आता माझा नेक्स्ट वर्कआउट करणार आहे, PreacherCurl machine. हा वर्कआउट बायसेप्सला प्रॉपर शेप देतो, हाताची मसल साईज वाढते आणि स्ट्रेंथ इम्प्रूव्ह होते. नेहमी लक्षात ठेवा, स्लो मुवमेंट परफेक्ट रिझल्ट. प्रत्येक वर्कआउट करत असताना जितकं तुम्ही स्लो वर्कआउट करणार तितकं तुमचं मसल स्ट्रेंथ मस्त होणार, भारी होणार.